गेल्या काही दिवसांपासून एका बड्या राजकीय नेत्याच्या हवाल्याने दिल्या जाणाऱ्या एका बातमीनं सध्या प्रचंड खळबळ माजली आहे आणि ती बातमी आहे राज्यातील 72 अधिकारी आणि आजी माजी मंत्री हनी ट्रॅपमध्ये अडकल्याची, म्हणजेच सुंदरींच्या जाळ्यात अडकून त्यांना ब्लॅकमेल केल्याची. दुसरीकडे याच अधिकारी आणि मंत्र्यांकडून महिलांचं शोषण केल्याचाही आरोप होतोय. माध्यमांमध्ये आलेल्या माहितीनुसार हा हनी ट्रॅप फार जुना आहे, साधारण 2011 पासूनचा. तेव्हापासून या अधिकारी आणि मंत्र्यांना महिला पुरवून व्यवस्थेचे लचके तोडले गेलेत. पण आता सुरू असलेल्या चर्चांनुसार हा एक honey trap आहे. पण प्रश्न असा पडतो की ज्या मंत्र्यांना अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी 17 वेळा चकरा माराव्या लागतात, तेच मंत्री आणि अधिकारी या सुंदऱ्यांच्या गळ्याला मात्र अगदी अलगद कसे लागतात? दुसरी गोष्ट, जर खरंच ते म्हणतात तसं हा जर honey trap असेल तर हनी ट्रॅपच्या जाळ्यात अडकवून त्यांचं ब्लॅकमेलिंग करून किती आणि कोणत्या लेवलच्या सरकारी फाईल्स आणि गोपनीय सरकारी गोष्टी बाहेर गेल्या असतील कोणास ठाऊक. आता यात नेमक्या किती महिला सामील आहेत, हे रॅकेट किती मोठं आहे, कोणत्या मंत्र्यांचा, आमदारांचा, खासदारांचा सोबतच अधिकाऱ्यांचा यात सहभाग आहे, सगळं सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. माध्यमांमध्ये सुरू असलेल्या चर्चांनुसार यातली जी महिला आहे ती कोणा एका पक्षातील साधी पदाधिकारी ते आता अनेक पक्षातील अनेक नेत्यांची जवळची स्वतःचं साम्राज्य तयार केलेली एक मोठी महिला आहे असं कळत आहे. ही युवती म्हणजे आत्ताची महिला एका मोठ्या नेत्याच्या रिलेशनशिपमध्ये होती. ती मस्त त्याच्यासोबत बड्या बड्या हॉटेल्समध्ये पार्ट्यांना जायची, पार्टी करायची, एन्जॉय करायची. या दरम्यान तिची ओळख हॉटेल मालक असणाऱ्या मास्टर माइंडशी झाली. पुढे मग याच मास्टर माइंडच्या मदतीनं तिनं एक खेळ खेळला. तो खेळ असा होता, ही युवती ज्याच्यासोबत एन्जॉय करण्यासाठी त्या XYZ हॉटेलमध्ये यायची, तिथं तिनं स्पेशल कॅमेऱ्यांच्या मदतीने व्हिडिओ फुटेज काढायला सुरुवात केली. या स्पेशल शूटमध्ये अगोदरच स्पाय कॅमेरे लावले जायचे, जिथे या महिलेचे आणि तिच्यासोबत येणाऱ्या प्रत्येक पुरुषाचेच व्हिडिओ रेकॉर्डिंग केले जायचे. 2013 पासून आजपर्यंत हा प्रकार सुरू आहे. आतापर्यंत अनेक सरकारी अधिकारी, राजकीय नेते, आमदार, मंत्री महोदय यांच्यासोबत स्पेशल शूटमध्ये स्पेशल ट्रीटमेंट रेकॉर्ड करून अधिकाऱ्यांकडून मोठमोठी कामं करून घेतल्याचा हा प्रकार आहे. शिवाय बक्कळ पैसा देखील याच्या बदल्यात त्या राजकारण्यांकडून वसूल केला जायचा. या धंद्यात त्या महिलेला पैसा मिळायचा, नेत्यांना, अधिकाऱ्यांना स्पेशल सेवा दिली जायची आणि त्या मास्टर माइंडचा हॉटेलचा व्यवसाय मोठा व्हायचा. पुढे याच्याही पुढे जाऊन ब्लॅकमेल केलं म्हणून कोण्या अधिकाऱ्यानं गुन्हा नोंदवला की ठराविक पोलीस स्टेशनमध्ये ही महिला त्या अधिकारी विरोधात अत्याचार आणि शोषणाचा गुन्हा नोंदवते. पुढे आपल्यावरती गुन्हा नोंद झालाय, आपली बदनामी होईल या भीतीनं तो अधिकारी गुन्हा मागे घेतो आणि मग लगेच ही महिला सुद्धा तिचा अर्ज मागे घेते. असा हा सगळा प्रकार असल्याचं बोललं जातंय. आता ज्या ठिकाणी हा सगळा प्रकार घडत आलाय त्याचं मुख्य केंद्रस्थान हे नाशिक असल्याचं कळतंय.
यात राज्यातील तब्बल 72 सनदी अधिकारी, राजकीय नेते या हनी ट्रॅपमध्ये अडकल्याची तक्रार ठाणे पोलिसांकडे करण्यात आलेली आहे. पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक आयुक्त, पोलीस उपायुक्त, पोलीस निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक, सहाय्यक पोलीस आयुक्त अशा दर्जाच्या अधिकाऱ्यांना या हनी ट्रॅपमध्ये अडकवून त्यांच्याकडून खंडणी मागणाऱ्या महिलेची आता गुन्हे अन्वेषण विभागाने चौकशी सुरू केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी अद्याप कुठलाही गुन्हा दाखल केलेला नसला तरी सुद्धा या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन गुन्हे शाखेकडून चौकशी सुरू केली आहे. या हनी ट्रॅप प्रकरणात अनेक अधिकारी अडकल्यानं या प्रकरणाला आता हाय प्रोफाईल स्वरूप आलेलं आहे. हनी ट्रॅपची तक्रार देऊन खळबळ उडवून देणाऱ्या महिलेविरोधात देखील अनेक तक्रारी पोलिसात दाखल करण्यात आल्या. सोशल मीडियावरती बदनामी करण्याची आणि पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्याची धमकी देत या महिलेनं या सगळ्यांकडून खंडणी मागितल्याचे आरोप करत पुणे, मुंब्रा, कळवा, ठाणे या ठिकाणी खंडणी विरोधी पथक या ठिकाणी महिलेविरोधात तक्रारी दाखल करण्यात आल्यात अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. मुंबईसह पुणे विभागातील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या विरोधात अत्याचाराच्या तक्रारी देऊन या महिलेनं खंडणी उकळल्याचा आरोप आहे. 40 ते 50 लाखांची खंडणी मागून 50 ते 60 हजार या महिलेने उकळल्याचं विविध पोलीस अधिकाऱ्यांच्या तक्रारीत नमूद केलंय. अधिकाऱ्यांनी दिलेल्या तक्रारीमध्ये आपल्याकडे 25 ते 50 लाखांची खंडणी मागितल्याचं म्हटलंय. या महिलेनं पहिल्यांदा तक्रारी देऊन त्यानंतर प्रतिज्ञापत्र देऊन गैरसमजीतून तक्रारी दिल्याचा जबाब नोंदवलाय. तर काही ठिकाणी तडजोडी अंती तक्रारी मागे घेतलेल्या आहेत. या महिलेनं पोलीस अधिकाऱ्यांच्या विरोधात नोकरीचं आमिष दाखवून शारीरिक संबंध ठेवल्याच्या तक्रारी दिल्यात, तर काही अधिकाऱ्यांनी फेसबुक आणि व्हॉट्सॲपवरती संपर्क साधून त्रास दिल्याचं देखील म्हटलेलं होतं. यातल्या एका तक्रारीमध्ये पोलीस उपनिरीक्षक यांनी नोकरीचं आमिष दाखवून पुण्यामध्ये बोलावून आपल्यावरती शारीरिक अत्याचार केल्याचा आरोप केलाय. तर दुसऱ्या एका तक्रारीमध्ये लग्नाचं आमिष दाखवून बेलापूरला बोलावून लॉजवरती शारीरिक संबंध ठेवल्याचं म्हटलंय. त्यानंतर भिवंडीमध्ये बोलावून अमानुष अत्याचार झाल्याचं देखील या महिलेनं एका तक्रारीमध्ये म्हटलेलं होतं. पुढे कळवा पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या तक्रारीमध्ये आपल्याला मारहाण आणि शिवीगाळ केल्याचं म्हटलेलं होतं. त्यानंतर गुन्हे अन्वेषण विभागाने केलेल्या तपासामध्ये अनेक तक्रारीमध्ये काहीच तथ्य नसल्याचा निष्कर्ष नोंदवण्यात आलाय. त्यानंतर आता या महिलेवर देखील खंडणीचे गुन्हे दाखल आहेत. याशिवाय यामध्ये अडकलेले आजी माजी मंत्री हे उत्तर महाराष्ट्रातीलच असल्याची माहिती समोर येते आहे. पोलिसांकडे दाखल तक्रारीमध्ये या मंत्र्यांचा नामोल्लेख असल्याचं समजतंय, मात्र पोलीस याबाबत कोणतीही माहिती द्यायला तयार नसून त्यांच्याकडून कमालीची गोपनीयता पाळली जाते आहे. त्यानंतर या हनी ट्रॅपमध्ये अडकलेल्या 72 वरिष्ठ अधिकाऱ्यांमधील बहुतांश अधिकारी हे सद्यस्थितीमध्ये नाशिक, पुणे आणि मुंबई या ठिकाणी कार्यरत असल्याची सुद्धा चर्चा आहे. त्यामुळे प्रशासकीय वर्तुळामध्ये या सगळ्या गोष्टीची चांगलीच अस्वस्थता पसरलेली आहे. या अधिकारी तसेच आजी माजी मंत्र्यांचे व्हिडिओ बाहेर आल्यास अनेक बड्या व्यक्ती अडचणीत येण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न सुद्धा केला जाऊ शकतो अशीही शक्यता वर्तवली जाते.
सध्या एकाच वेळी इतके अधिकारी एका महिलेच्या जाळ्यात अडकणं यामुळे हे प्रकरण चांगलंच चर्चेत आलेलं आहे. काल विधान भवनातला पडळकर आणि आव्हाड समर्थकांमधला राडा आणि त्यानंतर हे हनी ट्रॅप प्रकरण, ज्यामुळे परत एकदा राज्याचं राजकारण ढवळून निघालंय. दरम्यान हा मुद्दा पावसाळी अधिवेशनामध्ये देखील गाजला. राज्यात हनी ट्रॅप रोखण्यात सरकार अपयशी झाल्याचा आरोप विरोधकांनी केलेला आहे. त्यानंतर विरोधकांच्या या आरोपांवरती खुलासा करण्याचे निर्देश विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेले आहेत. सोबतच नाना पटोले यांनी तर थेट या हनी ट्रॅपचं चित्रीकरण असलेला एक पेनड्राईव्ह सभागृहामध्ये दाखवलाय. त्यामुळे सभागृहात मोठा गदारोळ झालेला होता, ज्यावरती आता करुणा शर्मा यांनी देखील इशारा दिलाय. मिळालेल्या माहितीनुसार ही महिला आधी विविध कारणं देत एक एक अधिकाऱ्याला भेटत होती. ती पोलीस अधिकाऱ्याला भेटायची आणि सांगायची की मी होमगार्डमध्ये कामाला आहे किंवा होते. मग मैत्री करायची आणि त्या अधिकाऱ्यासोबत शेवटी एक सेल्फी घ्यायची. पुढे दुसऱ्या अधिकाऱ्याला भेटून पुन्हा वेगळे प्रोफेशन सांगायची आणि त्या अधिकाऱ्यासोबत फोटो काढायची. असं करत करत तिने कितीतरी अधिकाऱ्यांना आपल्या जाळ्यात फसवलं. पोलीस स्टेशन बाहेर सुद्धा फोटो काढायची किंवा मी आधी इथे काम केले असं सांगायची. त्याचबरोबर ही महिला त्या त्या अधिकाऱ्याला मेसेज आणि व्हिडिओ कॉलद्वारे आपल्या जाळ्यात ओढायची. कधी कधी तर ती काही अधिकाऱ्यांच्या घरी सुद्धा गेलेली आहे. त्यामुळे कितीतरी तयारीनं तिनं हे सगळं केलंय हे यातून दिसून येत आहे. पुढे ती महिला या अधिकाऱ्यांना वैयक्तिकरित्या हॉटेलमध्ये सुद्धा भेटायची. त्यानंतर काही व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून ती महिला अधिकाऱ्यांना हाफ न्यूड आणि न्यूड फोटोज पाठवायची, व्हिडिओ कॉलवरती बोलायची, मेसेजवरून मैत्री वाढवायची आणि याच्याही पुढे जाऊन अश्लील चॅट देखील करत राहायची. आणि या सगळ्यामुळे अखेरीस हे सर्व सरकारी अधिकारी तिच्या जाळ्यात अडकले जायचे. यानंतर ही महिला या सर्व अधिकाऱ्यांकडे थेट पैशांची मागणी करायची, परवानगीशिवाय शारीरिक संबंध ठेवल्याच्या केसची धमकी द्यायची आणि तेव्हाच अधिकाऱ्यांना समजायचं की हा सगळा हनी ट्रॅपचा प्रकार आहे. आणि इथून सुरू होतो त्या महिलेविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचा सपाटा. नाशिक, चेंबूर, ठाणे, वाकड, मुंबई आणि अजून कितीतरी ठिकाणी तिच्यावरती हे अधिकारी गुन्हे दाखल करतात. यात असं सांगितलं जातंय की काही वकील महिला देखील सहभागी होत्या. या महिलांनी या सर्व अधिकाऱ्यांना आपल्या जाळ्यात ओढत प्रसंगी स्वतः हॉटेल बुक करून तिथे बोलवलं. पुढे न्यूड फोटोज पाठवणं, कधी हाफ न्यूड फोटो पाठवणं, प्रत्यक्ष भेटून मी या पोलीस ठाण्यामध्ये कामाला होते असं सांगणं आणि नंतर परवानगीशिवाय शारीरिक संबंध ठेवल्याची केस आणि खंडणीची मागणी करणं हे सगळं अचंबित करणार आहे. यात आता करुणा शर्मा यांनी सुद्धा उडी घेतली आहे. त्या म्हणतात, माझ्याकडे पुराव्यांसकट मंत्री आणि प्रशासकीय अधिकारी यांचे हनी ट्रॅपचे किस्से आहेत. वेळ आल्यानंतर मी ते सगळं चॅनलवरती देणार आहे. आणि यानंतर जे अधिकारी आणि नेते खऱ्या अर्थानं या हनी ट्रॅपमध्ये सामील आहेत त्यांना मात्र नक्कीच घाम फुटेल.
करुणा यांच्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा हे प्रकरण सभागृहामध्ये मांडलंय. तिथल्या पंचतारांकित हॉटेलचा मालक ज्याच्याकडे बरेच नेते भेटायला येतात तो सर्वांच्या ओळखीचा आहे असं आव्हाड यांनी सांगितलेलं आहे. आव्हाड म्हणालेत की त्या हॉटेल मालकानं 8 कोटींचे कॅमेरे त्या हॉटेलमध्ये लावलेले आहेत. लपवून खोल्यांमध्ये, बाथरूममध्ये कॅमेरे लावणं हे कोणत्या कायद्याला मान्य आहे का? हा गुजरात पॅटर्न आहे. तिथे काही अधिकारी या ट्रॅपमध्ये फसल्यानं अनेकांची अडचण झालेली आहे. त्या हॉटेलमध्ये सर्व सेवा पुरवल्या जातात, स्पा, मसाज वगैरे वगैरे, आणि वर्षाच्या शेवटी तो त्या व्यक्तीला त्याचा व्हिडिओ दाखवतो आणि या ट्रॅपमध्ये अडकवतो, अशा शब्दामध्ये आव्हाड यांनी यावरती प्रतिक्रिया दिली आहे. आता हे प्रकरण कसं बाहेर आलं तर नाशिक दौऱ्यावरती असलेल्या एका राजकीय नेत्याने अनौपचारिक गप्पांदरम्यान राज्यातील 72 वरिष्ठ सरकारी अधिकारी आणि काही माजी मंत्री आणि आजी मंत्री या ट्रॅपमध्ये अडकले असल्याचा गौप्यस्फोट केलेला होता. नाशिकच्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये या सगळ्या गोष्टी घडल्याचं सांगितलं जातं. नाशिकच्या मुंबई नाका पोलीस ठाण्यात याबाबत एका महिलेनं तक्रार दाखल केलेली होती आणि त्यानंतर हे प्रकरण उघडकीस आलं. सध्या यामध्ये ठाणे गुन्हे शाखेकडे एकूण 3 तक्रारी आल्या असल्याची माहिती समोर आलेली आहे. या तीनही तक्रारींची गोपनीय चौकशी सध्या पोलिसांकडून सुरू आहे. नाशिकमधील एक वरिष्ठ अधिकारी, नवी मुंबईतील एक व्यक्ती आणि ठाण्यातील एका बड्या व्यक्तीनं तक्रारी केल्याचं समजतंय. या तिन्ही तक्रारींमध्ये गंभीर स्वरूपाचे आरोप असून उच्चस्तरीय गोपनीय चौकशी सुरू आहे आणि या चौकशीमध्ये तक्रारदार अधिकारी आणि नेते यांनी मात्र त्यांची ओळख गुप्त ठेवण्याची विनंती केली आहे. पण मंडळी, जाता जाता एक मुद्दा मांडावा असा वाटतो आणि तो मुद्दा म्हणजे ज्या पद्धतीनं चर्चा सुरू आहे त्याप्रमाणे खरंच हे मंत्री महोदय, आमदार, खासदार, मोठमोठ्या पदांवरती असलेले अधिकारी जर या सगळ्यामध्ये सामील असतील तर खरे पीडित कोण? या हनी ट्रॅपमध्ये असलेली महिला की हे मंत्री महोदय, आमदार, खासदार आणि मोठमोठ्या पदांवरती असलेले अधिकारी? तर आम्हाला असं वाटतं खरे पीडित आपण आहोत, कारण ज्यानं सेवा उपभोगली त्याला अय्याशी मिळाली आणि जिनं सेवा दिली तिला पैसा. आता हा जो पैसा दिला गेलाय तो मात्र आपला आहे, जनतेचा आहे, जनतेच्या टॅक्समधून तो पैसा दिला गेलाय, त्यामुळे खरे पीडित आपण आहोत. काय पटतंय का? कमेंटमध्ये तुमची मतं जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.